होय, शिवसेनेचं पहिलं निवडणूक चिन्ह रेल्वे इंजिन होतं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची विधानसभा निवडणूक, शिवसेना पहिल्यांदा स्वतंत्रपणे रिंगणात उतरली. त्यावेळी शिवसेनेचं निवडणूक चिन्ह रेल्वे इंजिन होतं. शिवसेनेला धनुष्यबाण हे चिन्ह मिळालं ते एकोणीसशे एकोणनव्वद साली. त्याआधी त्यांनी कपबशी, ढाल तलवार अशा अनेक चिन्हावर निवडणूक लढवली. पण शिवसेनेचा निवडणुकीचा प्रवास हा रेल्वे इंजिनानेच सुरू झाला. या उमेदवारांमध्ये मनोहर जोशी, सुधीर जोशी, प्रमोद नवलकर आणि गणेश नाईक यांच्यासारख्या दिग्गजांचाही समावेश होता. त्यामुळे आता पाच जुलै रोजी शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसेचा मराठी भाषेसाठी होणारा एकत्रित मेळावा हा येणाऱ्या काळात महाराष्ट्रात होणाऱ्या विविध राजकीय घडामोडींसाठी निर्णायक ठरेल. Loud Maharashtra ला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.